नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आजपासून IPL स्पर्धेला पुन्हा एकदा सुरुवात होत आहे. तीन संघ अगोदरच स्पर्धेतून बाहेर पडले आहेत. सात संघांमध्ये प्लेऑफची लढत होत आहे. अजूनपर्यंत कोणताच संघ अधिकृतपणे प्लेऑफसाठी पात्र ठरलेला नसला तरी गुणतालिकेचे समीकरण लक्षात घेता रॉयल चॅलेंजर्स बंगलोर आणि गुजरात टायटन्स या दोन संघाचे तिकीट कन्फर्म मानले जात आहे. तर यासह पंजाब किंग्जची कामगिरी पाहता ते देखील प्लेऑफ गाठतील असे मानले जात आहे. त्यामुळे जागा आहे एक आणि संघ आहे चार. सध्या नंबर 4वर असलेली मुंबई Indians, Delhi capital, Lucknow super giant आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यापैकी एक संघ चौथ्या जागेवर जाणार आहे. या चार संघांपैकी मुंबई आणि दिल्ली कॅपिटलचे चान्सेस जास्त आहे. महत्त्वाचे म्हणजे या दोन संघांमध्ये एक सामना होणार आहे. या सामन्यात जो संघ विजयी होईल तोच संघ जवळपास प्लेऑफ गाठेल असे चिन्ह दिसू लागले आहे. तर दुसरीकडे लखनौ आणि केकेआरचे प्लेऑफ दुसऱ्या संघाच्या हातात आहे. त्यामुळे चौथ्या क्रमांकावर कोणता संघ दावा ठोकेल ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणता संघ प्लेऑफमध्ये जाईल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.